किनवट वनविभागानं केलेल्या कारवाईमध्ये एक इंडिका कारसह अवैध सागवान जप्त करण्यात आलाय, तर तस्कर मात्र फरार झाले आहेत. सहाय्यक वनसंरक्षक जिडीगिरी यांना मिळालेल्या माहितीवरनं किनवट ते चिखली बुजुर्ग रोडवरती एका संशयित इंडिका कारचा पाठलाग करून आरोपी पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला. आरोपी मुद्देमाल सोडून फरार झालेत. वाहनाच्या जवळ जाऊन तपासणी केली असता यामध्ये अवैध कट साईज सागी मिळून आलाय. ही कारवाई उपवनसंरक्षक केशव वावळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक किनवट PL Rathod तसेच वनपाल कोंपलवार तसेच कत्तुलवार यादव संतवाले, वनसंरक्षक रवी दांडेगावकर, बालाजी झंपलवाड, वाहन चालक भूतनर बाळकृष्ण आवले तसेच नूर शेख वनमजूर यांचा देखील या कारवाईमध्ये समावेश होता. या कारवाईमध्ये सागी कटसाईजचे 209 नग याची किंमत 20,578 रुपये असा एकूण 50,578 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. दरम्यान सागवान तस्कर मात्र नेहमीप्रमाणे फरार झालेत. मझहर शेख, C 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.